आमदार तुकाराम काते चेंबूर विधानसभा यांना हजारो बहिणींनी राखी बांधून त्यांना आशीर्वाद दिले. तसेच हजारो बहिणींना साडी वाटप करून रक्षाबंधन साजरा केली. रक्षाबंधन हा बहीण आणि भावाच्या अतूट नात्याचा सण आहे. राखी हा फक्त धागा नसून तो भावंडांच्या नात्यातील जिव्हाळ्याचं आणि प्रेमाचं प्रतीक आहे. समाजातील प्रत्येक स्त्रीचा सन्मान करणे, तिच्या सुरक्षिततेची काळजी घेणे आणि तिच्या सुखदुःखात साथ देणे हे प्रत्येक भावाचं कर्तव्य आहे, असे आमदार तुकाराम काते म्हणाले.
आज रक्षाबंधन आहे आणि बहीण आणि भावाचा हा नातं आहे. आज आज सर्व बहिणी माझ्या खारदेवनगर घाटल्यामधल्या मला राखी बांधायला आले. मी ऑफिसला आलो आणि जी लाईन लागली ती आज अं, हातामध्ये बघताय तुम्ही, लाख्या फुल झालेले आहेत. अं, आज अं, हा माझा पारंपरिक चाळीस वर्षाचा खारदेवनगर घाटला आमचं नातं आहे चाळीस वर्षापासून. तर अं, जुन्या बहिणी पण आज आल्या, नवीन बहिणी पण आज आल्या आणि मला राखी बांधली. ज्यांनी ज्यांनी राखी बांधली त्यांना परमेश्वराचरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य आणि त्यांना भरभराटी लाभो. ज्यांनी ज्यांनी मला राखी बांधल्या, ज्यांनी नाही बांधल्या त्यांनाही देवाला प्रार्थना करू, सर्वांना तुम्ही सुखी ठेव, एवढंच देवाकडे प्रार्थना करतो. आज खारदेवनगर या आमच्या सावली नाक्यावरती हा कार्यक्रम अ, अचानक झालेला आहे, मलाही माहिती नव्हतं. अ, आणि अ, हा कार्यक्रम इथे झालेला आहे राखी बांधायचा. सर्व माझ्या बहिणींना शुभेच्छा देतो. आज महाराष्ट्र सरकार जो आलाय तो लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने आलेला आहे. त्या लाडक्या बहिणींनी म- शंभर टक्के मतदान अ, शिंदे साहेबांना केलं एक भाऊ म्हणून, आणि त्याच बहिणी आज मला राखी बांधायला आल्या, त्यांना सर्वांना धन्यवाद. ह्या ह्या ज्या लाडक्या बहिणींचा जो आशीर्वाद आहे तो आशीर्वाद कायम राहणार आहे. तो शिंदे साहेबांकडे कोणीही वाकड्या नजरेने बघणार नाही. शिंदे साहेबांनी या लाडक्या बहिणींचं कौतुक केलं, त्यांचे सर्व अ, त्यांचे लाडक्या बहिणी आहेत, त्या लाडक्या बहिणी शिंदे साहेबांना कधी कमी पडून देणार नाही असं मला वाटतंय. त्या सर्व बहिणी आल्या, त्यांचं मी स्वागत करतो.
खरोखर महाराष्ट्रातल्या सर्व आमच्या लाडक्या भावांना आमच्या बहिणींचं रक्षाबंधनच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आणि खरोखर आज आमचे अं, आमदार तुकाराम काते साहेब यांना आमच्या विभागातल्या ज्या काही महिला त्यांच्यावरती असलेले प्रेम हे त्यांनी दाखवलेलं आहे. आज न सांगता कोणत्याही म्हणजे स्वतःच्या भावाला रक्षाबंधन करायची ते करणारच आहेत, पण आज आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे असे आमचे आमदार तुकाराम काते साहेब, त्यांच्यासाठी सकाळी आठ वाजल्यापासून आज माझ्या महिलांची इथे लाईन लागलेली होती. आणि लाडक्या बहिणींना भेटवस्तू तर आज आमदार साहेब आमचे प्रत्येक गोष्टी देतात, हे रक्षाबंधन म्हणूनच नाही तर अशा प्रत्येक वेळेला आमदारांची लाडक्या बहिणींना भेट असते आणि त्यांचंच हे प्रेम आज हे तिथे दिसून आलेलं आहे. हजार ते दीड हजार महिला आज रक्षाबंधनसाठी आज साहेबांसाठी आलेल्या आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त असतील, पण सगळ्या लाडक्या बहिणींच्या वतीने आमच्या लाडक्या भावांना खूप खूप शुभेच्छा. आमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना तर दाखवून दिलेलंच आहे आपल्या लाडक्या बहिणींची ताकद काय आहे आणि साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे, शिंदे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे शेवाळे साहेब असतील, राणे साहेब असतील, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आमच्या लाडक्या बहिणी उभ्या राहिलेले आहेत आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमचा भगवा झेंडा फडकवून विजयी करू ही तुम्हाला मी शब्द देते आमच्या लाडक्या बहिणींच्या वतीने.
आमदार तुकाराम काते साहेबांनी आज रक्षाबंधनचा कार्यक्रम इथं ठेवला आहे शाखेमध्ये. तर आम्ही सर्व महिलांनी विभागातल्या येऊन त्यांचे रक्षाबंधन रक्षाबंधनचा कार्यक्रम केला. भावासाठी आम्ही आलो सर्वजणी आणि राख्या बांधल्या. तर आमच्या पाठीमागे काते साहेबांचा सगळ्यांचा पाठीमागे हात आहे आणि आम्हाला भेट साडी म्हणून साडी दिली सर्वांना. भावाचा आशीर्वाद बी आम्हाला आहे. तर असाच पाठीशी राहो अशी हीच आमची विनंती.
आज रक्षाबंधनाचा दिवस आहे आणि रक्षाबंधनाचा दिवस असल्यामुळे आमचे लाडके भाऊ श्री तुकाराम आमदार श्री तुकाराम काते यांना रक्षाबंधनसाठी कमीत कमी अडीच ते तीन तीन हजार महिला इथे रक्षाबंधनासाठी आलेल्या आहेत आणि आमच्या लाडक्या भावाला आम्ही राखी बांधली आणि आम्ही आमचा आशीर्वाद आमच्या भावाला दिलेला आहे. येत्या इलेक्शन मध्ये विजयी होणार तर आमचे भाऊच होणार. महानगरपालिका.